दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या देवयज्ञ अभियानांतर्गत नागरिकांच्या समस्या आणि त्यांचं तात्काळ निराकरण केलं जातं. या प्रसंगी शेकडो नागरिकांनी हजेरी लावली. आमदार देवेंद्र कोठे हे त्यांची तक्रार, समस्या ऐकून घेत त्यावर तात्काळ तोडगा काढत होते अथवा संबंधित विभाग किंवा अधिकाऱ्यांना त्याबाबतच्या सूचना त्यांनी यावेळी दूरध्वनीच्या माध्यमातून दिल्या. देवयज्ञाच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचं सद्भाग्य लाभत असल्यानं समाधानी आहे, असं आमदार देवेंद्र कोठे म्हणाले. तर विष्णुपंत तात्या कोठे यांचा वसा आणि वारसा चालवत त्यांचे नातू आमदार देवेंद्र कोठे हे समाजकार्याचं महत्तम कार्य अगदी मनापासून करत असल्याबद्दल अनेक नागरिकांनी त्यांचं कौतुक करत त्यांना धन्यवाद दिले.
हे मित्र मदन पवार मोदीमध्ये राहतात. त्यांचं काम दोन हजार तेवीस पासून पेंडिंग होतं. दादा कोठेंना भेटल्याबरोबर पंधरा दिवसात आमचं काम झालंय. ते काम झाल्याबद्दल आम्ही आभार मानायला आलेलो आहे. आम्हाला विष्णुदादा कोठे यांचे आजोबा यांच्यानंतर आम्हाला सोलापुरात त्यांच्या नातूच्या रूपाने न- दुसरे तात्या मिळाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.